नमस्कार.
अं, खूप बरा वाटला हो अड्ड्यात तुम्हाला आज बघून.
अरे तुमचा सगळ्यांचा प्रेम वाटला तो मला चांगला वाटला. एवढ्या प्रेमाने तुम्ही मी आल्यानंतर जल्लोष केला आणि तो किती मोठा मला प्रेम वाटला. या प्रेमासाठी बरचसं करावा लागतं, तो मिळत नाही, पण तुम्ही मला फुकट देता.
नाही खरंच आज माझा पण स्वतःचा डोला भरून आला. माझी स्वतःची इच्छा होती का आज शेठ मला अड्ड्यात पाहिजे तो.
हा, एकदम आभारी आहे तुमचा त्याबद्दल मी, आणि सगळ्या लोकांचा आणि अख्ख्या महाराष्ट्राचा, छकडे सोकिलांचा, आपले बघणारे हे ते सर्व अड्डेवाले असतील त्यांचा पण अभिनंदन.
आणि शेठ मला अजून पण आठवतो तो तो दिवस ज्या दिवशी शेलूला आपण ओपनिंग केली ती का बंदी नंतरचा, त्याच्याविषयी एक आठवण सांगा चांगली.
हा हा ते बंदीच्या वेळेला आपण सगळ्यांच्या सहकार्याने केली हुकुमशाही जरा. म्हणजे आता बैल आपले एवढं भारी भारी लोक सगळं बैल घेतात, त्यांचं बैल घरी बसून राहतात, म्हणून त्या बैलांना जसा पैलवानाला कुस्तीचा वेळ असतो त्याला पैलवानाला व्यायाम लागतो, तशी बैलाला पण व्यायाम पाहिजे ना. त्याकरता तो आपण सगळे डिसिशन घेतला, काय होईल ते होईल, पण तो अड्डा आपण करूया.
अं, शेठ कसा नियोजन झाला आजचा यायचा तुमचा?
आजचं नियोजन म्हणजे हे गाववाले पाच वेळा माझ्याकडे गेले तर त्यांना सांगला तुम्ही बघा पन्नास पन्नास लोक यायची का माझ्या का आवश्यकता नाही, मी एवढा मोठा झालेला नाही, तुम्ही सगळं मला मान देता त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. माझ्या पायाचं ऑपरेशन झाले तरी मी तुमच्या अड्ड्याने येतो.
आणि शेठ एक आपलं एकतीस तारखेला पूजेसाठी एक मान आहे हो तुमचा, पण खूप मोठा योगदान त्याच्याबद्दल सांगा.
हा, पूजेसाठी तुम्ही पण या, मी पण येईन. सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना, आमदार खासदारांना, सगळ्यांना, लेडीजला यांना त्यांना बोलवलेले. आपण दहा हजार लोकांचा जेवण केलेलं आहे, आठ हजाराचा मंडप घातलेला आहे. सगळ्यांना बाई माणसांना येणाऱ्या साडी आणि ताट द्यायचा फ्रीमध्ये. लावण्या ठेवल्यात, कुस्त्या ठेवल्यात, शर्यती ठेवल्यात, सर्व कार्यक्रम ठेवल्यात. आपले जे आहे आगरी धर्माचा आस्थान तेवढं
आणि शेठ एक बोलतात ना का शेठ अड्ड्यात नसलं तर मजाच नाही हो.
अगदी शंभर टक्के करा. तुमच्या तोंडात साखर परो आणि तुम्ही जे बोलता ते सगळ्यांच्या तोंडात असं आहे, त्याबद्दल तुमचा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
आणि शेठ एक देसाईचा एक मानाचा मैदान, त्याविषयी काय सांगा?
देशाचा मानाचा मैदान म्हणूनच आपण सगळे ठटाटोप केला आणि तो अड्डा मानाचा भरवला. आणि मा देसाईवाल्यांची इच्छा होती का सव्वीस जानेवारीचा पारंपरिक अड्डा आहे, आम्हाला द्यावा. आमची नवीन कमिटी और जुनी कमिटीने सगळे एकत्र बसून ठरवला का यांना अड्डा ह्यो देसाईचा द्यायचा.
आणि आज जी एवढी पब्लिक जमा झाली ना शेठ, ती तुमच्या मुलं कुठेतरी हो खूप प्रेम आहे तुमच्यावर.
काय ना, तुमचं पण प्रेम, माझं पण प्रेम, सगळ्यांच्या आपल्या जतीमतीने झाली समजा.
आणि देसाईचा अड्डा बोला तर एक मानाचा अड्डा ना शेठ.
मानाचा अड्डा आहे, मानाचा अड्डा.
अजून काय सांगायला एक देसाईच्या आठवण?
अजून काय ना, मी नव्वद सालापासून शकरा स्वतः हकलाचो, तिथनं मी देसाईला शर्तीने येतो.
आणि आज किती वाजता निघाले, काय नियोजन कसं झाला?
आता सकाळी मी निघलो साडे दहा वाजता घरून निघालो. यावेळी मला लवकर बोलावलं होता उद्घाटनला या, पण मी सांगला उद्घाटन तुम्ही करा, एवढी मेहनत तुम्ही केली, उद्घाटन तुम्ही करा, पण तुमच्या अड्ड्याला मी येईन, इतका बोललो.
आणि आज एक मैदानात शरद पण जमले हो तुमची.
आत्ता जमले शरद.
अं, दादा मा जी सांगा तुमचं जेवढं बोला ना तेवढं तुमच्याबद्दल कमीच हो, कारण का एक एवढा जरी सोना नाणं असला तरी एक मातीतला खेळ तुम्ही जपून ठेवला.
नाही नाही, ते सोना नाना बाजूला राहिला, माणुसकी पेरी.
नक्कीच नाही,
तुमच्यावर किती किलो सोना आहे ना, किती कोटी आहेत त्याची उपयोग नाही. प्रेम महत्वाचं आहे ना, तोंड महत्वाचं आहे.
नक्कीच नाही. खरं तर आज खूप बरं वाटलं तुम्हाला शेठ भेटून, मन भरून आला. आणि तेव्हा पण मी त्यावेळेस तुमच्यासोबत एक जुना फोटो असेल तो पण मी वाटलं तर व्हिडिओमध्ये टाकल, तेव्हा मी आवर्जून काढलेला.
आभारी आहे त्याबद्दल, धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद, तुम्ही एक तुमचा वेळात वेळ काढून दिला.